श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. सकाळ सकाळची देवपूजा आपली आटपून झालेली आहे आणि आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा पण विराजमान आहेत. तर बघता बघता आज 10 दिवस कंप्लीट होऊन गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवसही उजाडलेला आहे. देवपूजा आटपून झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला अगरबत्ती, फुलं वगैरे सगळी वाहून घेतली. तसं तर रोजच आरती, देवपूजा वगैरे सगळं होत होतं, पण काही व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही. माझ्या मुलाला जर विचारलं असतं तुझा फेवरेट सण कोणता, तर तो म्हणायचा गणपती, गणेशोत्सव. तर त्याचा इस्से पण तोच असतो की त्याचा फेवरेट फेस्टिवल कोणता, तर गणेशोत्सवावरच त्याचा इस्से असतो बरं का नेहमी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ही गणेशोत्सवाचे हे 10 दिवस खूप जास्त आवडतात आणि खूप छान वाटतं सुद्धा घरामध्ये. तर आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी थाळी बनवते आणि थाळीमध्ये मी आज स्पेशल मटर पनीरची भाजी बनवणार आहे. आणि इकडे मी मोदक बनवायला घेतलेले आहेत. तांदळाचे उकडीचे मोदक नाही बनवणार आहे, गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. तर ते नॉर्मलच आहे, साधं आहे, त्यामुळे त्याची काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. तर मटर पनीरची रेसिपी नक्की शेअर करते आहे. तर इकडं मटर घेतलेले आहेत, ओले मटर जे बाजारात आलेले आहेत आत्ता. सकाळचा चहा उकळतो आहे, त्याचबरोबर तिकडं वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. वाटणासाठी ह्याच्यामध्ये तुम्ही काजूही टाकले तरी चालतात, मी ॲड केलेले नाही आहेत. फक्त लसूण, अद्रक, कांदा, टॅमॅटो, ते बी 2 मोठे कांदे, 4 टॅमॅटो. इकडे गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जे पनीर कटिंग केलं होतं ते ॲड करते आहे, जेणे की पनीर सॉफ्ट होतं, तळल्यानंतर पनीर निबार होतं, त्याच्यामुळे मी पनीर कधीच तळून घेत नाही. त्यानंतर दुधामध्ये मसाला मिक्स करून घेत आहे. असं जर मसाला तुम्ही ॲड केला तर त्याची टेस्ट खूप छान होते. इकडं मोठ्या आकारात कांदे चिरून घेतलेले, त्याचबरोबर शिमला मिरचीही चिरून घेतलेली आहे. दुसरीकडे इकडे वाटणही तयार झालेलं आहे. नेहमी आयुषचे पप्पा मला म्हणतात तुला 4 हात आहे का, तर इकडे मी दाखवते पटापटा, तसंच वाटते की मला 4 हात आहे. तर इकडे मी कांदाही फ्राय करून घेत आहे थोडा, कारण की तो आपल्याला भाजीमध्ये ॲड करायला लागणार आहे. तर ह्याला आपल्याला जास्त गोल्डन, जास्त करपूनही द्यायचं नाही, फक्त उलट पालट करून घ्यायचं आहे गरम तेलामध्ये, जेणेकरून हा कच्चा लागणार नाही आहे. दुसरीकडे आपला वाटाणाही शिजून झालेला आहे. आणि इकडं मी शिमला मिरची फ्राय करून घेते. जसं कांद्याला आपण फ्राय केलं होतं तसं शिमला मिरचीलाही करायचं आहे. ही भाजी मी रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा जेवायला गेलो होतो तेव्हा खाल्ली होती आणि ह्याची टेस्ट अप्रतिम होती. म्हटलं चला आपल्या घरच्या स्टाईलने बनवून पाहूयात. ते इकडं मी तळून घेतलेलं आहे, एका साईडला काढून ठेवलेलं आहे आणि हे 2-3 पनीरचे तुकडे ठेवलेले आहेत, त्याचं मी पुढे सांगतेच. ते इकडं जे तेल होतं त्याच्यामध्येच मसाला ॲड करून घेते आहे.
मसाला अगोदरच आपण फ्राय करून घेतला होता, लालसर शिजून वगैरे घेतलेला, त्याच्यामुळं त्याला जास्त वेळ परतलं नाही तरी चालतं. तिकडे मी 2 मिनटं तेलामध्ये छान असं परतून घेत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्या घरातली जी लाल तिखट, हळद वगैरे आहेत, ह्याच्यात मी धना पावडर वगैरे काही ॲडिशनल वापरत नाही आहे, तुम्ही वापरू शकता. जे पनीर मसाला असतो त्याच्यामध्ये सगळेच इन्ग्रेडियंट असतात, त्याच्यामुळे ॲडिशनली काही वापरायची गरज नसते. तर इकडे लाल तिखट वगैरे परतून टाकून झाल्याच्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण दुधामध्ये जो मसाला टाकून मिक्स करून घेतलेला होता तो याच्यात टाकून घ्यायचा आहे. परत एकदा माझं स्टँड, मोबाईल स्टँड कुठे ठेवलं माहीत नाही, त्याच्यामुळं एका हातात कॅमेरा, मोबाईल आणि एका हाताने परतणं वगैरे सगळं चालू होतं. तर इकडं मसाला आपण ह्याच्यामध्ये दुधात मिक्स केला तो टाकून घेतलेला आहे. लाल चटणी मला कमी पडल्यासारखी वाटत होती, त्यामुळे थोडीशी टाकून घेतली परत एकदा. मीही माणूस आहे, माझ्याकडूनही चुका होतात, त्याच्यामुळं तुम्हीही सांभाळून घ्या. पण एकदम परफेक्ट टेस्ट चालती, ह्याच्यात काही मिस्टेक किंवा चुका झाल्या नव्हत्या. गिरवी थिक करायची होती, घट्ट करायची होती, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी वाटण ह्याचं काढून घेतलं होतं. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी जी फ्रेश मलाई किंवा शाही आपले दुधाची असते ती टाकून घेणार आहे. ह्या स्टेजमध्ये तुम्ही साखर गुळाचाही वापर करू शकता, पण आम्हाला गोड भाजी नव्हती करायची, त्याच्यामुळे मी इकडे स्किप केलेलं आहे, ते टाकलेलं नाही आहे, तुम्ही टाकू शकता. घरातल्यांना सगळ्यांना स्पायसी आवडतं, त्याच्यामुळे मी गोड भाजी बनवलेली नाही. त्यानंतर इकडं आपण तळून घेतलेले जो कांदा आणि शिमला मिरची आहे ते टाकून घेतलेलं आहे. जे पनीरचे आपण क्यूब ठेवलेले होते 2-3, ते एकदम असं मॅश करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तेही गिरवीत ॲड करणार आहोत आपण. मटर शिजवून घेतलेला तोही ॲड केलेला आहे इकडे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट आहे ते छानपैकी मस्तपैकी फ्राय करू, 2 मिनटासाठी परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. ह्याची गिरवी पाहू शकता एकदम किती छान दिसते. हे सगळं बाजूने तेल सुटायला लागल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचं आहे, जे की आपण स्लायसेसमध्ये कट केलं होतं. ह्याचे स्लायसेस तुम्ही लहान मोठे करू शकता, मी एवढ्या प्रकारचे केलेले आहेत, किंवा सपाट चपट्या आकारामध्ये पण करू शकता, पण असे छानही दिसतात, त्यामुळे एवढ्या साईजमध्ये ठीक आहेत. आता सगळे पनीर ह्याच्यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर ना परत एकदा भाज्या जी गिरवी होती ती खालीवर मिक्स करून करून घ्यायची आहे आपल्याला.
जे आपण मिक्सरचं भांड्यामध्ये मसाला काढला होता त्यामध्ये गरम पाणी ॲड करून ते मिक्स करून त्याची गिरवीमध्ये ॲड करायचं आहे. ह्याची गिरवी तुम्हाला लागेल तशा ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण पनीर मॅश करून टाकलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी कमी जास्त टाकलं तरी चालेल, कारण की त्याला उकळी आली की ते बॅलन्स होऊन जाईल. पण ह्याच्यामध्ये पाणी वापरताना फक्त गरम पाणीच वापरा. आणि वरनं मस्तपैकी अशी कोथिंबीर कट करून पसरवून घेतलेले आहे. तर आता ह्याला छानपैकी 2-5-1 मिनटं उकळून देते, त्यानंतर गरमागरम सर्व करते. पनीरच्या भाजीसोबत खाण्यासाठी फरमाईश होती रोटींची, तर रोटी बनवते आहे. ह्याच्या अगोदरही रोटीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. गरमागरम अशा रोट्या बनवते आहे. पण बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी काय बनवलं आहे आज, मटर पनीरची भाजी, मोदक, चपाती आणि इंद्रायणी राईस. तर इकडं मी नैवेद्यावर जे आपण तुळशीपत्र किंवा तुळशीचं पान आहे ते इकडं ठेवून घेतलेलं आहे. स्वामी समर्थांनाही तो नैवेद्य दाखवून घेतला, त्याचबरोबर गणपती बाप्पालाही नैवेद्य दाखवून घेतला. गणपती बाप्पाचा आणि स्वामी समर्थांचं झाल्यानंतर ना आता मिस्टरांसाठी ताट बनवते. तर ताटामध्ये गरमागरम रोटी, मटर पनीरची भाजी, काकडी, कांदा आणि लिंबू.
कसे झाले?
एक नंबर, मस्त.
रोटी
मस्त करा.
असं करा, ऊपर टेकू.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटत अशा छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.